केंद्र सरकारने नुकतंच राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान जाहीर केलेलं आहे मागच्या महिन्यातच.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की सर्वांना, म्हणजे समाजातल्या सर्व घटकांना पौष्टिक अन्न मिळावं यासाठी हे नैसर्गिक शेती अभियान सरकार सुरू करतंय. त्याला नुकतीच मंजुरी दिलेली आहे. तर आत्ताच्या काळाच्या संदर्भात या अभियानाची उपयुक्तता तुम्हाला काय वाटते? आणि अजून त्याच्यामध्ये सब क्वेश्चन असा की आतापर्यंत सरकारी पातळीवर नेहमी ऐकतोय की सेंद्रिय शेती याविषयी सरकार जास्ती भर देते, सेंद्रिय शेती करा असं. तर मग सेंद्रिय शेतीच्या ऐवजी आता सरकारने नैसर्गिक हा शब्द का वापरलाय? म्हणजे नैसर्गिक आणि सेंद्रियमध्ये नेमका फरक काय आहे?
बर, छान, ठीक आहे. अतिशय उत्तम असा प्रश्न आहे.
हा हा
माझ्या अंदाजाने मी जेव्हा लहान होतो तेव्हा अमेरिकेची बोट मुंबईच्या बंदरामध्ये लागली कीच आम्हाला इकडे आतमध्ये खेडेगावांमध्ये अन्न मिळण्याची शाश्वती यायची.
हो. हम्म, हम्म. ओके.
फार कठीण अवस्था होती.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे फूड शॉर्टेज, अन्नाचा तुटवडा म्हणजे काय हे आम्ही पाहिलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, अच्छा.
किंवा त्याच्याही अगोदर खूप इकडे आणखीन खेडेगावातले लोक भाद्रपद महिना आला की तो फार कठीण जायचा.
हो हो. हा हा. हम्म, हम्म,
तोपर्यंत सगळं घरातलं अन्न संपायचं, कुठेही बाजारामध्ये अन्न नसायचं.
हम्म, हम्म, हम्म.
मग लोक पाला, मुळ्या किंवा जंगलातल्या अशा काहीतरी गोष्टी खाऊन लोक जगत असत.
हम्म, हम्म.
म्हणजे अन्नाचा तुटवडा, फूड शॉर्टेज आणि त्याच्यामुळे भूकमरी ह्या गोष्टी आपल्या देशामध्ये घडलेल्या आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
लक्षावधी माणसं अन्न मिळालं नाही म्हणून आपण गमावलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तेव्हा भूकमरी ही परिस्थितीतनं आता आपण अशा स्थितीमध्ये आलेलो आहोत की आता आपल्याकडे पुरेसं अन्न आहे, म्हणजे सगळेजणांना. पण आता हा जो विचार सरकार करत आहे की पौष्टिक अन्न मिळावं, म्हणजे त्याला म्हणतात आता जगामध्ये जो एक अतिशय पॉप्युलर शब्द आहे की न्यूट्रीडेन्स, म्हणजे न्यूट्रिशनली डेन्स, म्हणजे ते जे अन्न आहे त्याच्यामध्ये आज जे आपल्याला अन्न मिळतं ते जरा थोडंसं फोफसं आहे, त्याच्यामध्ये पुरेसं अन्न म्हणजे न्यूट्रिशनली पौष्टिकता त्याची कमी आहे,
हम्म, हम्म. हा, हा. पोषण मूल्य कमी.
पोषण मूल्य कमी आहे, बरोबर.
हा, हा.
सो हे पोषण मूल्य जे कमी आहे, हे पोषण मूल्य जर नाही वाढवलं आणि पोषण मूल्य योग्य, चांगलं, विपुल असलेलं पुरेसं अन्न मिळण्याची शाश्वती देणं हे सरकारने विचार करणं, त्यासाठी प्रयत्न करणं अतिशय स्तुत्य विचार आहे. पण जो मघा त्याचा दुसरा भाग जो होता प्रश्नाचा, आत्तापर्यंत खूप सरकारमध्ये लोक सगळे सांगत होते ऑर्गॅनिक शेती, ऑर्गॅनिक शेती, नैसर्गिक. सो ही त्याच्यापासून एकाएकी ही काय त्यांनी मजल एकदम उडी घेतली.
ऑर्गॅनिक फार्मिंग कडून Natural_Farming कडे कसं आले?
ऑर्गॅनिक फार्मिंग कडून Natural_Farming कडे गेले.
हा, हा.
म्हणजे काय बदल केला?
हो.
ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणून काय काय करत होते, मग ते सगळं चुकीचं होतं का? तर मंडळी असं आहे मी आत्ताच तुम्ही म्हणल्याप्रमाणे अमेरिकेला होतो आणि तिथे ते मला एक छान पुरस्कार मिळाला, Environmentally Sound Agriculture Hero Award. मला फार छान वाटलं, खूप छान कौतुक झालं त्या मिशिगन स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये. मिशिगन स्टेट युनिव्हर्सिटी जगातली अत्यंत नावाजलेली युनिव्हर्सिटी आज म्हणजे जगामध्ये 10 टॉप ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीजपैकी ती आहे. तिथे एवढं कौतुक झालं. तर त्याच्यामध्ये आपल्याला तिथे हा विषय निघाला की विपुलता असणं ही एक फार महत्वाची गोष्ट आहे, पण ती विपुलता न्यूट्रिशनली डेन्स पाहिजे. आणि त्या दृष्टीने हा, तर मी तिथे असताना हा विषय निघाला की ऑर्गॅनिक फार्मिंग आणि तुमचं SRT ह्याच्यात काही फरक आहे का? तर मी म्हणलं की तुमच्यापैकी जे आहे तिथे बसले समोर, माझ्यासमोर प्राध्यापक होते, विद्यार्थी होते, तर मी त्यांना विचारलं की तुमचं काय म्हणणं आहे याबाबत, की ऑर्गॅनिक फूड विषयी तुमचं काय म्हणणं आहे, अमेरिकेमध्ये सुद्धा तुम्ही बोलता. तर त्यातले एक प्रोफेसर म्हणाले की organic farming is not a method of farming, is not a method of food production, it is a method of marketing. म्हणजे काय की हा विक्रीचा प्रकार आहे.
<laughs>
म्हणजे मी ऑर्गॅनिक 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 केलं की मला किंमत जास्त मिळेल आणि समोरच्या खिशातले पैसे माझ्या खिशात जास्त येतील. आज आपल्या देशामध्ये जरी ऑर्गॅनिक फार्मिंगचा प्रयत्न केला गेला तरी त्याचा फायदा हा शेतकऱ्याला न मिळता किंवा कन्झ्युमरला न मिळता तो मध्यस्थ पुन्हा दलालाच फायदा त्याचा झाला. कारण शेतकऱ्यांनी काही ऑर्गॅनिक म्हणून केलं नाही, जरा थोडंसं पीक पिवळं दिसलं की मारला युरिया, कोण बघायला येते त्याचं. तर अशा पद्धतीने किंवा तो वेगवेगळे तणनाशकं सुद्धा वापरतो. अशक्य आहे आता शेती करणं. म्हणजे ऑर्गॅनिक म्हणजे कोणत्याही प्रकारचे सिंथेटिक केमिकल्स वापरायची नाही आणि असं करून मी जर शेती करायची ठरवली तर आज मोठ्या संख्येमध्ये शेतकऱ्यांना हे शक्य नाही. तर ऑर्गॅनिक पासून नैसर्गिक, सेंद्रिय शेतीपासून नैसर्गिक शेती, ऑर्गॅनिक पासून नॅचरल फार्मिंग मध्ये हा काय फरक झाला? खरं तर मलाही माहिती नाही की यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, पॉलिसी मेकर्सच्या मनामध्ये नेमकं काय आहे. पुन्हा त्यांचं तेच आहे की नॅचरल फार्मिंग म्हणजे शेतकऱ्यांनी खतं वापरायची नाही, म्हणजे शेतकऱ्यांनी औषधं वापरायची नाही, म्हणजे त्याचे कीटक आले तरी चालेल कारण ते नैसर्गिक आहेत, किंवा नैसर्गिक एक कीटक दुसऱ्या कीटकाला खाणारे कीटक किंवा पक्षी किंवा हे सगळे यावेत. ही संकल्पना फार गोड आहे, पण प्रत्यक्षात उतरायला ते मला नाही वाटत की शक्य होईल असं. कसं आहे, त्या सगळ्यापेक्षा रेसिड्यू फ्री म्हणजे रिजनरेटिव्ह मेथड ऑफ फार्मिंग म्हणजे पुनरुज्जीवित शेती, हा जो विषय आहे, हा जो शब्दप्रयोग आहे, हा या पद्धतीने जर का अन्न निर्मिती केली तर ती मात्र योग्य आहे. त्याला वैज्ञानिक बेस आहे, म्हणजे वैज्ञानिक त्याला पाया आहे आणि ते शक्य आहे. आणि त्याच्यामुळे आम जनतेला निश्चितपणे न्यूट्रीडेन्स म्हणजे पौष्टिक, अतिपौष्टिक अन्न नक्की मिळू शकेल.
आणि हेच तुम्ही वर्षानुवर्ष SRDच्या माध्यमातून करताय. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. MMC वर्तमानला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा MMC Vartaman. घंटा.